निवडणुकीचा नाशिक पॅटर्न, विरोधकांच्या नावाचे डमी उमेदवार, शिक्षक मतदारसंघातही पुनरावृत्ती. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघात विजयी उमेदवार भास्कर भगरे यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या अडुसष्ट वर्षीय व्यक्तीला अपक्ष म्हणून उभे करण्यात आले होते. तर सध्या सुरू असलेल्या शिक्षक मतदारसंघात सुद्धा याची पुनरावृत्ती केली जात आहे. नावाशी साधर्म्य असलेले एक नव्हे, दोन नव्हे तर चक्क चार उमेदवारांनी अर्ज भरला आहे. यामुळे शुक्रवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दोन गटात हाणामारी झाली. नावाशी साधर्म्य असलेल्या व्यक्तींनी भरला अर्ज. शुक्रवार शिक्षक मतदार निवडणुकीचा अर्ज भरण्याची शेवटची मुदत होती. यामुळे उमेदवारांनी उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी होती. नाशिक शिक्षक मतदारसंघात अर्ज भरण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयात सुद्धा मोठी गर्दी होती. शेवटच्या दिवसापर्यंत नाशिक शिक्षक मतदारसंघात चाळीस उमेदवारांनी त्रेपन्न अर्ज दाखल केले आहेत. यात तीन उमेदवारांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या चार जणांनी सुद्धा अर्ज दाखल केला आहे. यात नगरचे विवेक kolhe यांचा एक, किशोर दराडे यांचा दोन तर sandipgulve यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. शेवटच्या दिवशी झाली हाणामारी. शेवटच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे शिक्षक मतदारसंघासाठी अर्ज दाखल केला. याचवेळी त्यांच्या नावाशी साधर्म्य असणारे कोपरगावचे किशोर प्रभाकर दराडे यांनीही अर्ज दाखल केला. किशोर प्रभाकर दराडे यांनी अन्य उमेदवारांनी अर्ज दाखल करू नये, माघार घ्यावी यासाठी दबाव तंत्राचा अवलंब करीत धक्काबुक्की करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मतदारांचा होतो संभ्रम. लोकसभा निवडणुकीतही दिंडोरी मतदारसंघात भास्कर भगरे यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या बाबू भगरे यांनी अर्ज भरला होता. भास्कर भगरे यांचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस होता तर बाबू भगरे यांचे चिन्ह तुतारी होते. यामुळे मतदारांचा संभ्रम झाला. बाबू भगरे यांना एक लाखाच्या वर मत मिळाले.
दिंडोरीचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे पेशाने सर आहेत, तर बाबू भगरे यांच्या नावापुढे सर असे लावण्यात आल्याने अनेक मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतही चिन्ह नसल्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सुशिक्षित असलेल्या शिक्षक मतदारांना खूप जाणीवपूर्वक मतदान करावे लागणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.